महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती विश्वास ठेवून माडा लोकसभेचे उमेदवार खासदार सिंह नाईक निंबाळकरांना माळशिरस तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत भविष्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवून आम्हाला ताकद द्यावी आणि आम्ही ज्या मागण्या केल्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या रेल्वेची मागणी असेल एमआयडीसी इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची मागणी असेल किंवा बाधित शेतकऱ्यांचा विषय तो मार्गी लावण्याच्या दृष्टीनं साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे त्यामुळं आम्हाला खासदार रणजीसे नाईक निंबाळकरांना आम्ही कसल्या परिस्थितीत विजय केल्याशिवाय राहणार नाही एवढा आम्हाला विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो ठीक आहे